नमस्कार शेतकरी बंधूंनो, तेलबिया संशोधन केंद्र डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत भुईमुग, सूर्यफूल आणि करडी या तीन पिकावर इथे प्रामुख्याने संशोधन कार्य केले जाते. यामध्ये शेतकरी उपयोगी तंत्रज्ञान शिफारसी आणि नवीन वाण विकसित करणे हे प्रमुख उद्दिष्ट या संशोधन केंद्राचं आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्याने भुईमुगाचं पिकाचा जर आपण विचार केला तर भुईमुग हे पारंपरिक पीक आहे आपल्या विदर्भाचं. यामध्ये उन्हाळी हंगामात जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा कल या भुईमुगात लागवडीकडे असतो. तर विद्यापीठाने आतापर्यंत एकूण 6 वाण भुईमुग पिकामध्ये विकसित केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्याच्या पसंतीस उतरलेला वाण जो आहे तो TAG 24 वाण आहे. त्याचं उत्पादन क्षमता पण चांगली आहे, तेलाचं प्रमाण पण चांगलं आहे या वाणामध्ये. आणि या TAG 24ला मागणी होती की नवीन एक वाण आपल्याला हवा आहे, त्याकरता विद्यापीठाने प्रयत्न करून TAG 73 नंबरचा हा एक नवीन वाण विकसित केलेला आहे. या वाणाची उत्पादन क्षमता TAG 24 वाणाच्या तुलनेत जास्त आहे. दाण्याचा उतारासुद्धा या वाणामध्ये चांगल्या प्रमाणात आहे आणि उत्पादन शेतकऱ्याच्या शेतावरसुद्धा या वाणाने चांगल्या प्रकारे उत्पादन दिलेले आहे. त्यामुळे हा वाण शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरला आहे. आणि विद्यापीठाचा असा प्रयत्न आहे की शेतकऱ्यांनी स्वतःचं बियाणं भुईमुगाचं तयार करावं आणि स्वतः शेतकऱ्यांनी ते स्वतः बियाणं तयार करून आपल्या शेतावर पेरणीकरता वापरावे, जेणेकरून त्यांचा उत्पादन खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च कमी झाल्यानंतर जे स्वतःचं घरचं बियाणं असल्यामुळं बियाणंसुद्धा गुणवत्तापूर्वक आपल्याला तयार करता येऊ शकते. तिसरा जो वाण आहे PDKV 335, हा वाणसुद्धा एक चांगला उत्पादन देणारा वाण विद्यापीठाने विकसित केलेला आहे. या वाणाचं शिफारस प्रामुख्याने खरीप हंगामामध्ये केले जाते आणि बीजोत्पादन करण्याकरता आपण उन्हाळी हंगामातसुद्धा या वाणाची लागवड करू शकतो. तेलाचं प्रमाण 48 ते 49% या वाणामध्ये आहे आणि बीजोत्पादन आपल्याला उन्हाळ्यात हंगामात करता येत असल्यामुळं वर्षभर आपण या पिकाची लागवड करू शकतो. दुसरं जे महत्त्वाचं पीक आहे तेलबियामधलं विदर्भातलं ते आहे करडीचं पीक. या करडीची लागवड प्रामुख्याने रबी हंगामात केल्या जाते. सप्टेंबरच्या 15 तारखेपासून तर ऑक्टोबरच्या 15 तारखेपर्यंत आपण या पिकाची लागवड करू शकतो. करडी पिकामध्ये सुद्धा विद्यापीठाने चांगलं संशोधन करून नवीन वाण शेतकऱ्यांकरता विकसित केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने PKV pink नावाचा एक वाण जो आहे तो चांगला वाण आहे. या वाणाचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे पाकळ्या वाढल्यानंतर त्याचा गुलाबी रंग असतो पाकळ्यांचा, त्यामुळे जेणेकरून शेतकरी ते पाकळ्यांचं गोळा करून त्याच्या माध्यमातून मूल्यवर्धनसुद्धा करू शकतो, त्यालासुद्धा एक चांगल्या प्रकारे आर्थिक बाजारपेठ मिळू शकते. अलीकडेच विद्यापीठाने PDKV white नावाचा एक करडीचा वाण विकसित केलेला आहे. या वाणाची सुद्धा उत्पादन क्षमता चांगली आहे, तेलाचं प्रमाणसुद्धा चांगल्या प्रकारे या वाणामधून मिळू शकते. तिसरं जे प्रामुख्याने संशोधन केंद्राचं जे पीक आहे ते सूर्यफुलाचं पीक. सूर्यफुलाची लागवड शेतकरी खरीप, रबी आणि उन्हाळी हंगामात तिन्ही हंगामात करू शकतात. यामध्ये सुद्धा विद्यापीठाने संशोधित करून दोन संकरित वाण अलीकडच्या काळामध्ये विकसित केलेले आहे, PDKV 952 आणि PDKV 964. दोन्ही वाण शेतकऱ्यांना लागवडीसाठी उपलब्ध आहे. कमी कालावधी येणारं पीक हे आहे आणि याच्यासोबत मधमाशाच्या पेट्या ठेवून जर शेतीमध्ये आपण जर करतो म्हटलं तर आणखीन त्याच्यामुळं आर्थिक उत्पादन आपलं वाढू शकते. या संशोधित वाणासोबतच विद्यापीठाने विविध प्रकारच्या पीक संरक्षणाच्या संदर्भातील आणि पीक उत्पादनाच्या संदर्भातील शिफारशीसुद्धा दिलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने पेरणीची वेळ, योग्य वेळ, खताचं व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन संदर्भातली योग्य ती उपाययोजना, एकात्मिक कीड व्यवस्थापन या सर्व संदर्भात विद्यापीठाने शिफारशी दिलेल्या आहेत. निश्चितच या सर्व शिफारशी आणि नवीन वाणांचा शेतकऱ्यांनी अवलंब करून आपलं आर्थिक उत्पादन वाढण्याच्या दृष्टिकोनातून विद्यापीठ नेहमी प्रयत्नशील आहे. इथे जे एक डिस्प्ले दाखवला आहे, डेमो टाईप थोडा, उन्हाळी हंगामात भुईमुगाची लागवड करण्याकरता शेतकऱ्यांनी अवलंबाची पद्धत आहे, ही गादी वाफा पद्धत म्हणतो आपल्याला, BBF पद्धत. यामध्ये 3 लाईनचा BBF आपल्याला लावायचे आहे आणि 2 तासामधलं अंतर आपल्याला 30 सेंटीमीटर ठेवायचं आहे, 2 झाडातलं अंतर 10 सेंटीमीटर ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून एका हेक्टरमध्ये 3,33,000 युनिट झाडसंख्या आपल्या शेतामध्ये येईल. या पद्धतीचा अवलंब करून आपल्याला उत्पादन क्षमतेमध्ये 10 ते 15% वाढ आपण मिळवू शकतो. तरी शेतकरी बंधूंनी यावर्षी भुईमुगाची लागवड करताना या नवीन तंत्रज्ञानाचा किंवा नवीन म्हटल्यापेक्षा आहे तंत्रज्ञान आपलं, या तंत्रज्ञानाचा अवलंब करून आपलं आर्थिक उत्पादन आपल्याला वाढवण्याची संधी मिळू शकते या माध्यमातून.